नमस्कार, Dhanashri's Recipes आपलं खूप खूप स्वागत. आतापर्यंतच्या व्हिडिओला मला खूप छान व्ह्यू झाले आणि छान त्याच्यामध्ये सबस्क्रायबर वाढले, तर thank you thank you so much. आणि आज महाशिवरात्री निमित्त मी तुम्हाला छान साबुदाणा साबुदाण्याचा कुरकुरीत वडा आणि झटपट होणारी उपवासाची इडली दाखवणार आहे. चला तर मग आपण काय काय साहित्य लागणार ते पाहूया. उपवासाच्या इडली करता लागणारं जे काही साहित्य आहे ते आपण मिक्सरवर काढून घेऊया. वरईचे तांदूळ आणि साबुदाणा, आणि मग त्याचं छान आपण दही घालून बॅटर तयार करून रेस्ट करून घेऊया. एक वाटी वरईचे तांदूळ हे मोजून ठेवला आहे, दोन चमचे साबुदाणा. हे आता आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. जशी आपली रव्याची कन्सिस्टन्सी असते त्याप्रमाणे ते आपल्याला बारीक करायचं, खूप जास्ती बारीक करायचं नाहीये. हा, हे आपली वराचे तांदूळ आणि साबुदाणा छान आपली रव्याची जशी कन्सिस्टन्सी असते त्याप्रमाणे हे केलेलं आहे. हे आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. यात आता एक कप दही घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी आता थोडंसं घालून घेते. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्यात थोडंसं पाणी घालते मी, जसं लागेल तसंच घालायचं आहे.
असं छान इडलीच्या बॅटरप्रमाणेच हे तयार करायचं आहे. खूप जास्ती पातळ नाही, लागेल तसं थोडं थोडं दह्याच्याच वाटीत मी पाणी घेतलेलं आहे, ते आपल्याला घालायचं आहे. थोडंसं पाणी घालते मी अजून. चला, तर हे दहा मिनिटासाठी आपण रेस्ट करून घेऊया, म्हणजे ते छान फुगेल. इडलीचं पीठ आपण रेस्ट करायला ठेवले, तोपर्यंत आपण साबुदाणा वड्याची तयारी करूया. हा साधारण दोन वाट्या भिजलेला साबुदाणा आहे, छान फुललाय. त्यानंतर हे उकडलेले बटाटे आहेत, त्यातला एक बटाटा आपण छान स्मॅश करून घेऊया. तो या साबुदाण्यामध्ये आता आपण घालायचा आहे उकडलेला बटाटा.
त्यानंतर मिरची, जिरं, आलं ह्याची पेस्ट केलेली आहे मी, ते आता आपण याच्यात घालूया. त्यानंतर वरईचे तांदूळ आहे, हे मी शिजवून घेतलेले आहे, ते आता मी ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. साधारण एक एक वाटी शिजवून घेतलेले तांदूळ वरईचे. त्यानंतर एक वाटी दाण्याचं कूट, त्यानंतर मीठ चवीनुसार. साबुदाण्याला जरा मीठ कमी लागतं, पण बाकीच्या इंग्रेडियंट्समुळे थोडं मीठ आपण घालणार आहोत. हे पहा, हे अशा प्रकारे छान मळून घेतलंय. छान याचे असे छोटे छोटे गोळे आपल्याला करायचे आहेत आणि थापून असे वडे करायचे आहेत. चला, हे आपलं छान वड्याचं पीठ तयार झालेलं आहे. साबुदाणा छान असं छान असं त्याचे आपण गोळे करून थोडासा तेलाचा हात घेऊया, म्हणजे चिकटणार नाही. छान असे वडे करून घेऊया आपण. वडे तयार करून घेतले आहे. चला, तर आपण हे बाजूला ठेवूया, तळण्यासाठी तयारी करूया. साबुदाणा वडा आता आपण तळून घेऊया. छान तापले आपलं तेल.
थोडंसं मंद आचेवरती तळूया. आपण पाहू शकता छान ब्राऊन रंगावरती छान किती मस्त फुगले आपले. काढून घेऊया आपण ते साबुदाणे वडे. आता मगाशी आपण रेस्ट करायला ठेवलं तर इडलीचं बॅटर मस्त फुगून आले, पाहू शकता तुम्ही. थोडंसं मी मगाशी दह्याच्या वाटीत घेतलेलं थोडंसं पाणी घालतीये मी त्याच्यामध्ये, जेणेकरून आपल्याला ते छान त्याची पोरिंग कन्सिस्टन्सी होईल. फार जास्ती आपल्याला पातळही करायचं नाही आहे ते. आता ह्याच्यात आपल्याला पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे, अगदी पाव चमचा. आपण इडलीचं ताटली ज्याच्यात आपण घालायचं आहे थोडी ग्रीस करून घेऊया तेलाने. तुपाने सुद्धा चालू शकेल. उपवासाला जर तुम्ही तूप वापरत असाल तर तो तुपाने सुद्धा जर तुम्ही ग्रीस केलं तरी चालणार आहे. मी तेल लावते इथे थोडंसं. इडली आपली थोडी छान दिसण्यासाठी थोडंसं आपण याच्यामध्ये कोथिंबीर चिरलेली घालूया, म्हणजे खूप छान दिसेल आपली इडली. चला पाहू शकता तुम्ही किती फुगून ते वरती आलेलं आहे, फ्लफी झालेलं आहे, हलकं झालेलं आहे. ते आता मी आपण ग्रीस केलेलं आहे त्या ताटलीमध्ये घालते आहे. खूप जास्त ते भरायचं नाहीये कारण की ते खूप फुगणार आहे. थोडीशी जागा शिल्लक ठेवायची आपल्याला.
इडली पात्र मी गरम करायला ठेवलं आहे, छान गरम झालं आहे ते. तर आता आपण त्याच्यामध्ये हे इडलीची ताटली आपण ठेवूया. दहा ते बारा मिनिटं आपल्याला ठेवायचं आहे. वा, छान फुगली आपली. बघा आपली इडली कशी मस्त फुगली आहे, फ्लफी झाली आहे अगदी. चला आता आपण ती प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पाहू शकता तुम्ही, ती मस्त हलकेच इडली किती सुंदर निघतीये. ते आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. कोथिंबीर घातल्यामुळे त्याला एक मस्त असं छान मध्येच हिरवा रंग आलाय. आपल्या उपवासाच्या मस्त छान फुगल्यात इडल्या तयार झाल्या. आणि हे आपले साबुदाणे वडी पाहू शकता तुम्ही किती मस्त फुगलाय तो. या प्रमाणानुसार कुरकुरीत झालाय. हे पहा, आतून छान पोकळ झालेला आहे आणि तो या चटणी बरोबर सर्व करायचा आहे. या चटणीमध्ये नेहमीप्रमाणे आपण थोडंसं दाण्याचं कूट, मिरची, खोबरं, मीठ आणि साखर ही उपवासाची आपली चटणी करायची आहे. इडली सुद्धा आपली किती मस्त छान फुगली आहे, स्पॉन्जी झालेली आहे. हा हा चला तर आता नेहमी नेहमी खिचडी कोण कंटाळा येतो ना, चला आता हा उपवासाचा मस्त इडली चटणी आणि साबुदाणा वडा महाशिवरात्रीचा मस्त फराळ करा आणि हेल्दी खा, हेल्दी राहा. या माझ्या उपवासाच्या रेसिपीज तुम्हाला आवडल्या असतील तर नक्की नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि सबस्क्राईब बटनच्या शेजारी बेल आयकॉन असेल ते दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी दुसरी छान छान मस्त रेसिपी दाखवीन की तुम्हाला नक्की समजेल. तोपर्यंत नमस्कार.